Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की पार्थ आणि काव्या हे दोघंजणं मुंबईला परत यायला निघालेले असतात. तर दुसरीकडे जीवा हा नंदिनीला विचारत असतो, नंदिनी अगं काय सुरू आहे तुझं? तू चोवीस तास मागून घेतले होतेस, जवळपास त्याच्यातले पंधरा तास संपत आलेत, अजूनही तू काहीही पुरावे गोळा केलेले नाही आहेत. नक्की असा कोणता पुरावा सादर करणार आहेस तू? काय करणार आहेस? काहीतरी सांग ना गं. त्याबरोबर आता नंदिनी ही जीवाला म्हणत असते, जीवा तुम्ही काहीच काळजी करू नका, मी म्हटलंय ना तर मी नक्की जे सांगितलंय ते करून दाखवेन. जीवा म्हणत असतो, अगं पण कसं, काय पुरावे आहेत तुझ्याकडे ते मला तरी सांग कमीत कमी. त्यावर नंदिनी म्हणते, मी येते, पुरावे घेऊनच आता घरात परत येईन. जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी अगं काय चाललंय तुझं, मला क कमीत कमी सांगून तरी जा तू कुठे जातेस. नंदिनी म्हणते, सांगण्यासारखी जागा नाही. जीवा म्हणतो, अगं जर सांगण्यासारखीच जागा नाही तर याचा अर्थ नक्कीच तिथे काहीतरी रिस्क असेल, धोका असेल. तू एकटी जाऊ नकोस नंदिनी. हे बघ एक काम करूया आपण, मीही तुझ्याबरोबर येतो. नंदिनी नकार देते. जीवा म्हणतो, हे बघ आपण लग्नात सप्तपदी घेतलायत, एकमेकांना वचन दिलंय की कायम एकमेकांची सोबत करू. मी तुला वचन दिलंय की मी तुझी सुरक्षा कायम सांभाळेन आणि आता तू एकटी अशी बाहेर जाणार आहेस, तुला तिथे धोका असू शकतो हे मला माहिती असून मी तुला सोडेन अशी तुझी इच्छा आहे. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, लग्न संपवायला निघालोय आपण, संपवलंय, घटस्फोटाचे कागदपत्र सह्या केल्यात आपण, आता सगळं संपलंय जीवा. त्याबरोबर जीवा म्हणत असतो, अगं पण रूम पार्टनर मित्र आहोत ना आपण, कमीत कमी म्हणून तरी येऊ देत मला बरोबर. नंदिनी म्हणते, जीवा प्लीज नको ना, माझा प्रश्न आहे ना, मी सोडवेन, आणि तिकडनं निघून जाते. आता इथे मात्र आपला जीवा एकटाच बसलेला असतो आणि जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं की नंदिनी आता कुठे जाईल, काय करेल, कसे पुरावे गोळा करेल, कोण तिला मदत करेल, कसला पुरावा तिच्याकडे असेल. वसुआत्यावरती तिने एवढा मोठा आळ केलाय, नंदिनी खोटं तर नक्कीच बोलत नसेल, कुठेतरी पाणी मुरत असेल, पण वसुआत्यासुद्धा हुशार आहे. वसुआत्या नंदिनीच्या हाती कोणता पुरावा लागू देईल का? वसुआत्या काय करेल, नंदिनीच्या जीवाला काही धोका असेल का? बापरे, एवढ्या सगळ्या प्रश्नांचं काहूर जीवाच्या मनामध्ये उठलेलं असतं. तर आपण दुसरीकडे पाहतो, नंदिनी ही आता पोलीस स्टेशनला आलेली असते. आता तिला दीपकला भेटायचं असतं आणि त्यासाठी ती आता हवालदाराला सांगते की मला दीपकला भेटायचं होतं काका. त्याबरोबर कोण दीपक असं तिला विचारलं जातं. त्यावर ती सांगत असते की नमस्कार, मी सोशल वर्कर आहे, नंदिनी धनंजय मोहिते उर्फ नंदिनी जीवा देशमुख. त्याबरोबर लगेचच आता ते तिला म्हणायला लागतात, नंदिनी तुम्ही आनंद निवासमध्ये काम करता ना? त्यावर नंदिनी म्हणते, हो बरोबर ओळखलं, तिथे काम करायचा तो दीपक.
त्याला तुमच्या इथे अटक झाली, मी कंप्लेंट केली होती त्याच्याविरुद्ध, मला त्याला भेटायचं आहे. त्यावर तो हवालदार सांगतो, माफ करा मॅडम, अहो अशी कुणाला बी परवानगी देता येत नाही, आमच्या साहेबांनी आधी तुम्हासनी परमिशन दिली पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्हाला भेटता येईल. त्यावर नंदिनी म्हणते, दादा खरंच खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. त्यावर ते सांगतात, अहो नाही हो मावशी, काय करणार, तुम्हाला आमच्या साहेबांची परवानगी काढावी लागेल. आता नंदिनीला चक्क तो मावशी म्हणतो, नंदिनीला राग येतो, पण नंदिनी कंट्रोल करते आणि म्हणते मावशी. त्यावर तो माणूस म्हणतो, अहो चुकून निघालो हो तोंडातनं मॅडम, ऐका की तुम्ही आधी आमच्या साहेबांकडनं परवानगी घ्या आणि मग या की तुम्ही त्या दीपकला कुणाला भेटायचं त्याला भेटायला, मी कुठं अडवणार आहे तुम्हाला. त्यावर नंदिनी म्हणते, कुठे आहेत तुमचे साहेब, कधीपर्यंत भेटतील? त्यावर ते म्हणतात, साहेब आता राऊंडवर गेलेत बघा, साहेबासनी यायला कमीत कमी अर्धा तास लागेल, तवर तुम्ही एक काम करा, तो बाकडा आहे ना हो तिथं मस्त निवांतमध्ये बसून घ्या, साहेब आले की सांगतो मी तुम्हासनी. त्यावर नंदिनी म्हणते, दादा प्लीज घाई करा, महत्त्वाचं काम आहे माझं. त्यावर ते म्हणतात, आओ ताई असं काय करताय, आता जेव्हा साहेब येणार तेव्हाच हाक मारणार ना हो मी तुम्हासनी, का त्याच्या आधीच तुमच्या आधी साहेबासनी बोलवून घेऊ तुमच्यासाठी. त्याबरोबर नंदिनी म्हणते, मी तसं नाही म्हणत आहे, बरं तुमचे साहेब आले की सांगा मला. एवढं बोलून आता नंदिनी तिकडे जाते आणि बसून घेते. त्याबरोबर आता नंदिनी ही विचार करत असते की त्या साहेबांनी मला भेटण्याची परवानगी द्यायलाच हवी. मग आता ते साहेब आलेले असतात, ते का का जे असतात ते लगेच नंदिनीला हाक मारतात, ओ मॅडम भेटायचं होतं ना हो तुम्हासनी आमच्या साहेबांना, ते बघा आलं साहेब, गेले आतमध्ये. त्याबरोबर नंदिनी म्हणते thank you. आणि मग नंदिनी त्या साहेबांकडे येते आणि त्यांना सांगत असते, नमस्कार सर, मी नंदिनी, नंदिनी जीवा देशमुख, आनंद निवासमध्ये सोशल वर्कर आहे. तर दुसरीकडे आपण पाहतो की पार्थ आणि काव्या दोघंजणं निघालेले असतात. रस्त्यात ते दोघं म्हणत असतात, खरंच ते दोघं किती चांगले आहेत ना, मला तर त्या मावशी खरंच खूप आवडल्या, काव्या म्हणत असते. त्यावर पार्थ म्हणतो, हो तुम्हाला आवडणारच ना, तुमच्यासारख्याच होत्या अगदी. त्यावर काव्या म्हणते, हो माझ्यासारख्याच होत्या त्या, चांगल्या होत्या, प्रेमळ होत्या, फटकळ होत्या, पण चांगल्या होत्या. जी पार्थ म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला मान्य आहे तुम्ही फडगळ आहात. त्यावर काव्य म्हणते, त्याच्या आधी मी प्रेमळ आहे असं म्हटलं ते तुम्हाला ऐकू नाही आलं का हो देशमुख? आता दोघं जण भांडत बोलत भांडत बोलत चाललेले असतात. इतक्यात त्यांना जोरजोराने आक्रोश करण्याचा, ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. दोघांनाही प्रश्न पडतो की या अशा वाटेत कोण ओरडत असेल. दोघं गाडीच्या खाली येतात तर तिथे एक बाई असते. आता ती बाई रिक्षातून उतरते आणि तिला पार्थ दिसतो. ती बाई पार्थला म्हणते, पार्थ दादा बरं झालं तुम्ही भेटलात, अहो बघा ना ही माझ्या भावाची बायको आहे, अहो ही अडलेली आहे, हिला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, रिक्षा आमची बंद पडली, मदत करा आम्हाला. तर आता पार्थ आणि काव्या त्या बिचाऱ्या मुलीकडे बघतात. तिची अवस्था खूप वाईट असते आणि ती खूप जोरजोराने ओरडत असते, रडत असते. काव्य पार्थला लगेच सांगते, पार्थ आपल्याला यांना मदत करावी लागेल, आपण करू त्यांना मदत. त्याबरोबर आता ती बाई सांगत असते, अहो माझ्या भावाची बायको आहे, ही अडलेली आहे, करा आम्हाला मदत. त्याबरोबर पार्थ म्हणतो, हो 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 करतो मदत, काव्या तुम्ही त्यांना मदत करा, मी गाडी चालू करतो. त्यावर काव्य म्हणते, हो लवकर करा.
पार्थ लगेचच गाडी चालू करायला घेतो तर काव्या ही त्या बाईबरोबर मिळून त्या बिचाऱ्या मुलीला हाताला धरते आणि त्या दोघी मिळून तिला बाहेर काढत असतात. त्या बिचारीला चालता येत नसतं, ती रडत असते. काव्या तिला सांगत असते, हो हो हो, धीर धर धीर धर, आपण जाऊ हॉस्पिटलमध्ये पोहोचू. त्याबरोबर ती बिचारी जी दुसरी बाई असते तीसुद्धा म्हणत असते, कळ काढ गं थोडी कळ काढ. तर आपण दुसरीकडे पाहतो की आता नंदिनीने इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलं असतं दीपकला तिला भेटणं किती गरजेचं आहे. तिने सांगितलेलं असतं की माझ्याच एका घरातल्या व्यक्तीने दीपकला मला किडनॅप करण्यामध्ये मदत केली होती, किंबहुना तिनेच त्याला मला किडनॅप करायला सांगितलं होतं अशी शंका आहे. तर मी जर त्याला भेटले आणि मला खरं कळलं तरच आज माझा संसार वाचू शकतो, नाहीतर खरोखर माझं घर मोडून जाईल. इन्स्पेक्टर, मला परवानगी द्या, मी त्याचा अर्ध्या तासापेक्षा फार वेळ घेणार नाही. त्यावर इन्स्पेक्टर परवानगी देऊन टाकतात भेटण्याची. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता त्या बाईला पार्थने काव्याने गाडीमध्ये घेतलेलं असतं आणि आता काव्या ही त्या बाईबरोबर मागे बसलेली असते. काव्याने तिचा हात अगदी घट्ट धरून ठेवलेला असतो. ती तिला धीर देत असते, तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते, सांगत असते तिला घाबरू नको, सगळं व्यवस्थित होईल तुझं, काळजी नको करू. पार्थला सांगत असते, पार्थ लवकर गाडी घ्या. पार्थ म्हणत असतो जवळपास जे हॉस्पिटल आहे तिथेच गाडी घेऊन जातो. त्याबरोबर काव्या म्हणते, पार्थ कुठल्याही हॉस्पिटलला गाडी घ्या, फक्त गाडी घ्या लवकर. त्याबरोबर आता पार्थ हा एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये गाडी घेऊन जातो. तिथे जे जवळ असतं पार्थ तिथेच थांबवतो. आता ते एवढं मोठं हॉस्पिटल असतं, बिचाऱ्या बायकांकडे एवढे पैसे नसतात. आता ती जी बाई असते ती म्हणत असते, इथे जायचं आपण. त्याबरोबर काव्या म्हणते, हो चला, हेच हॉस्पिटल जवळ होतं. त्याबरोबर ती सांगते, अहो पण, त्याबरोबर काव्या म्हणते, कळली तुमची अडचण मला, पण आता ही वेळ नाही हे बघण्याची, चला. काव्या पार्थला सांगते, पार्थ तुम्ही. त्याबरोबर पार्थ म्हणतो, मी फॉर्मॅलिटी कंप्लीट करतो, तुम्ही जा आतमध्ये. आता ती बाई पार्थच्या चांगली ओळखीची असते, त्यामुळे पार्थ तिला मदत करायला लगेचच तयार होतो. अर्थात अडलेल्या कोणत्याही व्यक्तीला मदत करते ही कोणतीही व्यक्ती असतेच. मग आता हॉस्पिटलमध्ये तिथे लगेचच त्या बाईला आतमध्ये घेतात खरं, पण पैसे भरा, फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा असं सांगितलं जातं. त्याबरोबर पार्थ सांगतो की मी ताबडतोब फॉर्मॅलिटी कंप्लीट करतो, आमच्या पेशंटला आतमध्ये घ्या. मग आता पार्थ फॉर्मॅलिटीज तर कंप्लीट करायला घेतो, पण तिचं पूर्ण नाव त्या बाईचं लिहायचं असतं. पार्थ विचारतो, हिचं पूर्ण नाव काय आहे? त्याबरोबर ती बाई सांगते, संध्या दीपक कारखानीस. आता संध्या दीपक कारखानीस हे नाव ज्यावेळेस काव्य ऐकते त्यावेळेस काव्याच्या लक्षात येतं, दीपक कारखानीस म्हणजे हा तोच दीपक आहे जो आनंद निवासमध्ये कामाला आहे आणि ज्याने नंदिनीताईला किडनॅप केलं होतं. काव्याला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्या तिथे तशीच उभी असते. पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या फॉर्मॅलिटी कंप्लीट झाल्यात, पण काव्याचं लक्षच नसतं. पार्थ काव्याला धरून हलवतो, काव्या तुमच्याशी बोलतोय. काव्या म्हणते, हो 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 ऐकलं मी. त्यानंतर आता त्या मुलीला आतमध्ये नेलं जातं आणि तिच्यावरती आता उपचार डॉक्टरांनी सुरू केलेले असतात. काव्या मात्र आता विचार करते की मला हे नंदिनीताईला ताबडतोब सांगितलं पाहिजे. काव्या आता नंदिनीला कॉल करत असते. नंदिनी फोन पिकअप करत नसते कारण ती दीपक जवळ बोलत असते.
काव्य विचार करते, ताई फोन का उचलत नाहीये? नंदिनीला काव्या पुन्हा फोन ट्राय करत असते, नंदिनी फोन उचलत नसते. काव्या पुन्हा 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 फोन ट्राय करत राहते आणि मग नंतर आता नंदिनी फोन उचलते. त्यावर काव्या म्हणते, ताई तुला किती प-, फोन करते मी, तू फोन का उचलत नव्हतीस? नंदिनी आता काव्याला काही सांगत नाही. ती म्हणते, अगं फोन सायलेंटवर होता, ते सगळं सोड, तू सांग ना तू का फोन केला होतास, काही महत्त्वाचं काम आहे का? काव्या म्हणते, हो ताई. ताई तुला आठवतंय दीपक नावाच्या मुलाने तुला किडनॅप केलं होतं लग्नातून? दीपक कारखानीस आनंद निवासमध्ये कामाला होता. नंदिनी म्हणते, हो, त्याचं काय? त्यावर काव्या सांगत असते, अगं त्याचं लग्न झालं होतं, त्याची बायको गरोदर होती. त्यावर नंदिनी म्हणते, काय? त्यावर काव्या म्हणते, हो अगं त्याची बहीण काय माहिती कशी काय पार्थच्या ओळखीची होती आणि आज मी आणि पार्थ ज्यावेळेस घरी येत होतो ना अनिशाच्या घरून, त्यावेळेस रस्त्यात एक बाई आम्हाला अडलेली सापडली आणि ती दीपकचीच बायको होती. त्यावर नंदिनी म्हणते, मग पुढे? त्यावर काव्या म्हणते, अगं आम्हाला पहिले ही गोष्ट माहीत नव्हती, ती बाई पार्थच्या ओळखीची होती, त्यामुळे आम्ही ताबडतोब तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचलो खरे, पण हॉस्पिटलमध्ये आल्यावर फॉर्मॅलिटीज कंप्लीट करण्यासाठी जेव्हा पार्थने त्या बाईला तिचं त्या बाईला नाव विचारलं त्या मुलीचं, त्यावेळेस तिने सांगितलं की हिचं नाव संध्या दीपक कारखानीस आहे आणि त्यानंतरच आम्हाला कळलं की ही दीपकची बायको आहे. त्याबरोबर नंदिनी खूप खुश होते. नंदिनी म्हणते की तू खूप मोठं काम केलंयस माझं काव्य, खरंच. काव्य म्हणते, तुझं कसलं मोठं काम ताई? त्यावर नंदिनी म्हणते, फोन ठेव, मी तुला घरी आल्यावर सगळं सांगते, त्या बिचारीचं सगळं व्यवस्थित होऊ दे, तिथे काय घडतं ते मला कळवत राहा. नंदिनी फोन कट करते आणि आता ती ठरवते की दीपकशी थोडं खोटं बोलावं लागेल. आणि मग आता नंदिनी ही दीपकला मॅनिप्युलेट करण्यासाठी म्हणत असते, दीपक बघ, तुझी बायको दोन जीवांची होती बरोबर ना, तिचं तुझं लग्न झालंय. त्याबरोबर दीपक नाकबूल जात असतो की नाही माझं लग्नच झालेलं नाहीये. त्यावर लगेचच नंदिनी म्हणते, ठीक आहे, म्हणजे तुझी बायको प्रेग्नंट नाहीये, तुझी बायको सध्या माझ्या बहिणीबरोबर आणि पार्थबरोबर हॉस्पिटलमध्ये आहे, ती प्रेग्नंटच नाहीये ना, मग ट्रीटमेंटची गरजच नाही. मी सांगून टाकते त्यांना की तुम्ही खर्च पैसे करू नका आणि तिला मदतही करू नका, सोडून द्या, तसंही तिच्याबरोबर तिथे कोणीच नाहीये. त्याबरोबर आता मात्र दीपकला थोडं टेन्शन येतं. नंदिनी दीपकला म्हणत असते, दीपक हे बघ, आज तुझी बायको दोन जीवांची आहे, कदाचित उद्या तुला मुलगी होईल, असं करू नकोस, तू माझा संसार उद्ध्वस्त करशील, तू माझ्यावर प्रेम केलंस पण एकतर्फी, माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं, मी एक चांगला मित्र म्हणूनच कायम तुझ्याकडे बघितलं, तुझ्या पाठीशी मैत्रीण म्हणून उभी राहिले, तुझी मदत केली, आज तू मला किडनॅप केलंस, त्यानंतर माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं, माझं लग्न अशा व्यक्तीबरोबर झालं ज्याचं एका दुसऱ्या मुलीवरती प्रेम होतं. विचार कर दीपक, चार चार आयुष्य उद्ध्वस्त झाले. माझी धाकटी बहीण काव्या, हिला तू ओळखतोस, तिचं लग्न तिच्या मनाविरुद्ध लोकांनी पार्थ बरोबर लावून दिलं आणि हे सगळं करणाऱ्या वसुआत्या त्या मात्र बिनधास्त आयुष्य जगतायत. आम्ही चौघं रोज तळमळून तळमळून आतमधल्या आत घुटत घुटत मरत आलोय. प्लीज जर तू खरं सांगितलंस तरच फक्त माझ्या गुन्हेगाराला शिक्षा होऊ शकते. दीपक, मी हात जोडून विनंती करते तुला, आणि जर तू आज माझ्या मदतीला उभा राहिलास, माझ्या वतीने साक्ष दिलीस ना, तर मी तुला ह्या तुरुंगाच्या बाहेर काढेन, पुन्हा नव्याने आयुष्य जगशील आणि पुन्हा तुला नव्याने आयुष्य जगायला जी नोकरी लागेल ती सुद्धा मी तुला मिळवून द्यायला मदत करेन. विचार कर आणि मग मला सांग. उद्या तुलाही मुलगी होईल, जर कोणी तुझ्या मुलीच्या बाबतीत असं वागलं तर तू काय करशील? तू स्वतःला आज बाप म्हणून एक विचार कर. बघ दीपक, कर मला मदत. दीपक आधी तर तयार नसतो, पण जेव्हा नंदिनी त्याला असा विचार करायला सांगते त्यावेळेस मात्र दीपक नंदिनीला मदत करायला तयार होतो. दीपक म्हणतो, पण जर वसुआत्यांनी मला काही केलं मग? तर नंदिनी म्हणते, काळजी करू नको, तुला, तुझ्या बायकोला आणि तुझ्या होणाऱ्या बाळाला सुद्धा काहीच होणार नाही याची खात्री मी तुला देते. मी तुझी सगळी सेफ्टी बाळगेन, काहीच होणार नाही तुला. अरे एकदा की वसुआत्यांचा चेहरा समोर आला की माझे सगळे घरचे माझ्या पाठीशी उभे राहतील. वसुआत्यांना ताबडतोब पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल आणि एकदा का त्या पोलिसांच्या ताब्यात गेल्या की मग तुझ्या जीवाला कसला धोका, कोणापासून? आणि तरीही जरी तुला तुझ्या जीवाला धोका आहे असं वाटलं ना तर तू कधीही मला सांग, मी आणि माझा नवरा कायम तुझ्यासोबत असू. हा नंदिनी जीवा देशमुख असं नाव नंदिनी तोंडात घेते आणि पुन्हा तिला आठवतं आता मी हे नाव लावूच शकत नाही आहे पुढे. आणि मग नंदिनी म्हणते, नंदिनी धनंजय मोहितेचा शब्द आहे. त्यानंतर आता नंदिनी ही अजूनही घरी आलेली नसते, त्यामुळे रम्या आता नंदिनीचं सगळं सामान घेऊन बाहेर आलेली असते आणि तिथे आता टाकायला चाललेली असते. इतक्यात काव्या पुढ्यातून येते. तर काव्या म्हणते, ही ताईची बॅग आहे ना माझ्या, तुझ्या हातात काय करते रम्या? त्यावर रम्या म्हणत असते, तुझ्या ताईने चॅलेंज घेतलं होतं की तिला किडनॅप करण्यामागे माझ्या आईचा हात आहे आणि ती पुढच्या चोवीस तासात पुरावे घेऊन येईल. चोवीस तास व्हायला आता फक्त अर्धा तास बाकी आहे, तुझी ताई अजून आलेली नाही आहे, त्यामुळे तिचं सामान हे असं बाहेर टाकून देते. ती आली की तिचं सामान उचलून घेऊन जाईल ना, म्हणून तिला घरात यायची गरजच लागायला नको. त्यावर नंदिनी म्हणत, काव्या म्हणत असते, माझी ताई जर बोलली आहे तर ती ते तसं करेल, तू माझ्या ताईच्या सामानाला हात लावायची गरज नाही आहे रम्या, सामान दे माझ्या ताईचं. पण रम्या ती बॅग काव्याच्या हातात न देता खाली ढकलून देते, ती बॅग खाली पडते. इतक्यात नंदिनी तिकडे येते आणि म्हणत असते, काव्या थांब, उचलू नकोस, जिने फेकलंय तीच उचलणार. आणि मग ती म्हणते, पुरावा हवा होता ना तुम्हा सगळ्यांना, आणलाय मी पुरावा. आणि मग ती दीपकला बोलवते आणि मग दीपक सगळ्यांना सगळं खरं सांगून टाकतो की हो, मला नंदिनीला लग्नातून किडनॅप करायला तुमच्या वसुआत्यांनीच सांगितलं होतं. हा प्लॅन फक्त मला, वसुआत्याला आणि माझा एक लकी नावाचा मित्र होता त्याला माहीत होता. नंदिनीने गौरीपूजन करत असताना आम्ही तिला किडनॅप करायचं असं ठरलं होतं, कारण गौरीपूजन करत असताना नंदिनीजवळ तिथे कोणीच थांबणार नव्हतं. ठरल्याप्रमाणे आम्ही किडनॅप केलं, पण ह्या जीवाने नंदिनीला माझ्याबरोबर गाडीतून जाताना बघितलं आणि त्याने येऊन तिला वाचवलं. पुढे काय घडलं ते तुम्हा सगळ्यांना सगळं माहीतच आहे. वसुआत्या नाकबूल जात असते, ती म्हणत असते की नाही, मी यातलं काहीही केलेलं नाही आहे, खोटं आहे हे सगळं, मी या दीपकला ओळखतच नाही, कोण कुठला हा मुलगा येईल आणि काहीही बडबडेल आणि तुम्ही सगळे विश्वास ठेवाल याच्यावर. अरे तू माझ्यावर विश्वास ठेव ना विक्रम, भाऊ आहेस ना तू माझा, रक्षाबंधन होतं, ओवाळलंय मी तुला, माझी ओवाळणी विसरलास तू, विश्वास ठेव माझ्यावर. त्याबरोबर आता पुढे दीपक म्हणत असतो, अहो मॅडम थांबा, माझ्याकडे पुरावा आहे तुम्ही मला ओळखता याचा. आणि मग तो म्हणत असतो, ह्या आमच्या कॉल रेकॉर्डिंग आहेत, कधी जर हे सगळं माझ्या अंगलट आलं आणि ह्यांनी मला साथ द्यायला नकार दिला तर पुरावा म्हणून माझ्याकडे काहीतरी असावं म्हणून मी ह्या आमच्या बोलण्याच्या कॉल रेकॉर्डिंग करून ठेवल्या होत्या. आणि हे काही फोटोज वगैरे सुद्धा आमचे आहेत जे मी आमच्या प्रत्येक भेटीच्या वेळेस काढून ठेवले होते, जेणेकरून उद्या जर ह्यांनी मला एकट्याला अडकवलं तर या सगळ्यांचा वापर मला करता येईल. हे बघा. आणि मग आता तो ते सगळं काही सगळ्यांना दाखवत असतो. आता हे सगळं बघून सगळ्यांच्या भोवया उंचवतात, तर विक्रम काकांना खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी म्हणत असते, बोला ना वसुआत्या, अजूनही तुमचं असं म्हणणं आहे का की तुम्ही दीपकला ओळखतच नाही? बोला वसुआत्या, आता का गप्पा आहात, आता का तोंड बंद झालं तुमचं? रम्या, तू माझं जे सामान खाली फेकलंयस ना ते उचलून पुन्हा माझ्या खोलीत नेऊन ठेव आणि आता तुझ्या आईचं सामान बांधायला घे, समजलं ना? त्याबरोबर हा व्हिडिओ आता इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता पुढे पाहणं हे इंटरेस्टिंग ठरणार आहे की आता घरातले सगळे मिळून वसुआत्याला अद्दल कशी घडवणार, वसुआत्याबरोबर विक्रम काका काय करणार, कारण विक्रम काकांनी जर इतका विश्वास ठेवला होता आणि त्यांना आता कळलंय की वसुआत्याने त्यांचा विश्वासघात केलाय तर मग ते वसुआत्याबरोबर काय करणार. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगाच. आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर शेअर करा. धन्यवाद.